रात्री ना माझ्याकडनं गाडी लेफ्ट साईडला राईट साईडला होत होती, म्हणजे असं मी जरा झोपेतच होतो नॉर्मली. हे बघा दादा भेटला. दादा धन्यवाद सबस्क्राईब केल्याबद्दल. तर भावानो आपली ट्रिप स्टार्ट होते बरोबर भिवंडी.
हे बघा, हे बघा.
1 वाजता परफेक्ट आपल्याला 28 तास झाले आपल्याला गाडी आपण चालू आहे. रात्रीचा प्रवास आपला चालू आहे मुंबई ते चेन्नईचा. गाडीमध्ये च्युइंगम पाहिजे, कारण आपला जर तोंड चालत असेल ना तर झोप सुद्धा येत नाही. शिव सकाळ मित्रांनो, गुड मॉर्निंग, साईमय सकाळ. मी कराडकर तुम्हा सर्वांना नमस्कार. मी आता आहे बरोबर कराडमध्ये. हे बघा रात्री या पंपामध्ये मी आलेलो आणि इथे मस्त गाडी लावली पार्किंगला, कारण रात्री भरपूर झोप येत होती. विचार केला की जरा आराम करूया, कारण आपला प्रवास खूपच्या खूप मोठाच आहे, म्हणून मी जरा इथे आराम केला. कारण रात्री ना माझ्याकडनं गाडी लेफ्ट साईडला राईट साईडला होतो, म्हणजे असं मी जरा झोपेतच होतो नॉर्मली. पण नंतर मला असं कळालं की नाही आता गाडी पार्किंग केलीच पाहिजे झोपायला वगैरे, म्हणून जरा पंप बघतो. शेवटी हा पंप भेटला. इथनं बरोबर आता 23 किलोमीटरवरती बरोबर किनी टोल आहे. तर चला मग आता दुसऱ्या भागाला सुरुवात करूया. दुसरा भाग सुद्धा शेवटपर्यंत बघा. इन्फॉर्मेशन तुम्हाला मी देणार आहे किती खर्च येणार ते सगळं जायपर्यंत चेन्नईपर्यंत. चला मग आपण या भागाला सुरुवात करूया, डायरेक्ट निघूया आपण. तर भावाने बघा आपण पंपात निघालो बरोबर सकाळी 9:15 वाजता आणि आपला प्रवास आपला चालू झालेला आहे. भावानो मस्त आहे की थंड वातावरण आहे. आता वाजले बरोबर 9 आणि 9 वाजता आपण आपला प्रवास चालू केलेला आहे डायरेक्टली चेन्नईचा. बरोबर रात्री आपण आलेलो साधारण 325 किलोमीटर आपण आलो आहे नागाव फाटा कोल्हापूर. आणि कोल्हापूरला तर आतमध्ये आलोय. पाठीमागे आपण किनी टोल सुद्धा सोडला. झोपच एवढी चांगली भारी झाली ना, म्हणजे एकदम पूर्णपणे फ्रेश झालोय. 4 तासाची झोप या प्रवासामध्ये आपली झालेली आहे. त्याच्यामुळे आता जो आपला जो प्रवास होणार आहे तो एकदम भन्नाट असा होणार आहे, म्हणजे कुठे न थांबता डायरेक्टली. हो ना, हा बघा इथे खाली आहे बरोबर सांगली फाटा, इथून रस्ता डायरेक्ट जाईल सांगलीमध्ये, सांगली मिरज ह्याच्यामध्ये. आणि आपण चाललोय सरळ गोकुळ शिरोळी MIDC. इथे लेपला आहे बघा खाली. त्याला चहा पाणी वगैरे करून घ्या भाऊ, चहा नाही पियालोय निघाल्यापासून. तर भावा नाही बघा इथे आपली गाडी लावली पार्किंगला. केनवडे फाटा. हा चहा पियाची बाबा तलप लागली आहे. समोसा द्या आणि चहा द्या, कारण तिथून गेलो नाही, कारण तिथून गेलो असतो त्या कागलचा टोल लागला असता आणि परत काटासुद्धा लागला असता. मी बोललो जाऊन दे, इथून जाऊया. मध्ये मस्त रस्ता जरा बघ चेक करूया, पण रस्ता तर छानच आहे. आता पुढे आपल्याला लागेल परत इथं 4 ते 5 किलोमीटर आपला हायवे लागेल ना, डायरेक्टली आपला हायवे लागेल निपाणी. चला 10 किलोमीटर आहे. ओके ओके ओके, नाश्ता वगैरे करूया इथे मस्त की, मग जाऊया पुढे. भावना नाश्ता करतोय, नाश्ता करायला या. तुम्ही विचार करायचा की आत्मना का प्रवास का करतो, कारण आता सवय झाली ना आत्मना <laughs> गाडी गाड्याची.
छान आहे समोसा, चहा वगैरे पिऊ इथे, मग जाऊया पुढे. आता आता कुठे थांबायची गरज नाही. जेवायचं झालं तर मग जेवणार नाही असं धाब्यावरचा वगैरे, नॉर्मली गाडीवर काहीतरी फ्रूट वगैरे घेऊया, मग जाऊया पुढे. तर मित्रांनो नाश्ता तर छान होता, चहा वगैरे नाश्ता वगैरे खूप छान होता. तर आता हा डायरेक्टली हायवेला 10 किलोमीटर. चालेल चालेल, thank you so much. चला इथं निघूया, पहिला हायवेला बाहेर पडे भावानो, कारण नाश्ता तर केला आहे. आता ह्याच्यानंतर इथे पुढे हद्द लागेल बरोबर कर्नाटकची, तर त्यामुळे आता शर्ट वगैरे घालूया, कारण गाडीला थोडासा आराम दिलेला आहे. आणि कंटिन्यू बघा मला फोन येतात, कंटिन्यू फोन येतात. भाऊ जरा आराम बिराम देत आहेत की नाही? <laughs> चला पहिला शर्ट घालूया आणि शर्ट घालून निघेल लगेच. हे बघा नाश्ता करून आलो आता पेट्रोल पंपात, डिझेल टाकूया पहिला. तर भावानो बघूया आता किती डिझेल बसतंय. बघा आतापर्यंत 33 लिटर बसलेलं आहे आणि 89 रेट आहे पनवेलला. तो फक्त 3000 रुपये टाकलेला. इथे इथे फुल करूया पहिला, बघूया. चला हे बघा डिझेल टाकलेलं आहे, सेल्फ मारूया. आणि हे बघा हे दादा भेटले. दादा धन्यवाद सबस्क्राईब केल्याबद्दल. तुमचं नाव कसं?
शाहरुख मुल्ला.
शाहरुख मुल्ला. अच्छा तुम्ही इथे जाता या पंपावरती. तर दादांकडे आपण डिझेल टाकून घेतलं आहे. चला येतो, चला निघूया डायरेक्टली पहिला प्रवास आला, कारण पटापट आता बाहेर पडू बाबा, कारण लवकर लवकर बाहेर पडलो तर बाहेर जरा गाडी चालवायला मजा येईल, कारण आता जरा ऊन कमी आहे ना, 11 11:30 वाजलेत, त्या हिशोबात जरा पळवाय गाडी. चला हे बघा मेन आपण हायवेला पोहोचलोय. लेफ्ट साईडला जाईल तर डायरेक्टली कोल्हापुरात, राईट साईडला जाईल डायरेक्टली बेळगाव, आणि सरळ जाईल तर डायरेक्टली चिकोडीला. राईट मारूया आणि आपल्या बेळगावच्या दिशेला जाऊया. हो राईट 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 राईट. हा बघा हा सरळ आहे तो चिकोडीला. अहो हे ट्रॅक्टरवाला नाव फक्त इथे सांभाळायला लागते, साताऱ्यापासून ते पार बेळगावपर्यंत हे ट्रॅक्टरमध्ये येतात येतात, पण काय करा शेवटी यांची पण सुद्धा रहदारी ह्याच टायमाची असते. चला भावानो ब्रिज बघताय, ह्या कामाला फक्त 2च वर्ष झालेत काम चालू करून, आणि आपल्या कोकणातला 15 ते 17 वर्ष झाले आहेत तरी तो अजून रस्ता होत नाही. पण हा बघा भावानो, हा NH national highway 48 आहे, तर त्याच्यामुळे असा कोल्हापूर ते बेळगावपर्यंत साधारण हा 90 किलोमीटरचा जो अंतर आहे, तर तो अंतर साधारण मला असं वाटते 2 वर्षामध्ये हा पूर्ण या लोकांनी कंप्लीट केला आहे. हे बघा ना, दिसतंय तुम्हाला हा ब्रिज झालेला आहे ऑलमोस्ट, फक्त याच्यामध्ये वरती जे कॉन्क्रीट वगैरे रस्ता तो पडायचा आहे. म्हणजे विचार करा भारतामध्ये किती पॉलिटिक्स आहे हो नो. आणि काही चुकी आपल्या माणसांची पण आहे, रस्ते करून देत नाही हे ते नाही नो. आता बरोबर आहे बेळगावला, आणि बेळगावला आपले फॅमिली मेंबर भेटणार, तर त्यांनी आपल्याला एक कमेंट केली. काल आपण एक पोस्ट टाकली, पोस्टवरती त्यांनी दादाने आपल्याला कमेंट केली, ते बेळगावचेच आहेत. हे बघा बट्टू काहीतरी नाव आहे त्यांचा. ते मला बोलवले की दादा आलास तर कर.
फोन नंबर तर नाही आहे, त्यांना मेसेज टाकलेला की मी परफेक्ट 10 वाजता निघालो ना, तेव्हा त्यांना मेसेज टाकलेला की मी 1:30 वाजता साधारण पोहोचणार आहे. आता इथनं निघालो, 15-20 मिनिटं थांबलेलो, त्यांचा काय मेसेज वगैरे रिप्लाय वगैरे बघत होतो, तर त्यांना मी स्वतःहून रिप्लाय दिलाय. आता पोहोचलोय मी, आता जस्ट त्यांचा रिप्लाय आला, सॉरी भावा मी जरा लांब आहे, खानापूरला आलोय, नेक्स्ट टाइम भेटू दादा. चला निघूया आता डायरेक्टली. आता जास्त काय गाडी चालवायची नाही, आता ऊन तर एवढा भरपूर पडलाय ना, पुष्कळ म्हणजे पुष्कळ ऊन पडलाय. गाडीला सुद्धा आराम देऊया ते 1.5 तास, कारण आपली सुद्धा व्हिडिओ एडिटिंग वर बाकी आहे. मुंबई चेन्नईच्या एपिसोड मधली एक पहिली व्हिडिओ, तर ते व्हिडिओ एडिट करायला बसूया. चला चला भावानो, ऊन सुद्धा भरपूर आहे, थोडासा आराम करूया. पुढे जायची काय जरा थोडीशी इच्छा अजिबात नाही, पण थोडा रेस्ट करून लगेच निघूया 1-1.5 तासात. चला, कारण ऊन पण भरपूर आहे ना त्याच्यामुळे. हे बघा इथे आपण बरोबर पोहोचलो भारत पॅलेसला, समोर पार्किंग आहे भाऊ. चला तर मित्रांनो थांबलो इथे पार्किंगला, कारण जरा भरपूर गरम होत होता म्हणून गेलो जरा शर्टाला जरा आराम देऊया. <laughs> आणि जेवायची तर अजिबात इच्छा नाही. आणि बघा घरातनं वगैरे सगळा मस्त की चिवडा वगैरे आणलेला आहे, तसेच माझ्या बिस्किटचे पुढे सुद्धा दिलेले आहेत की बाबा अजिबात कसं वाटत नाही मला, बोलतो जावा घेऊन काहीतरी खावा तरी असं. पण मी मागच्या ट्रिपला आपली बँगलोरची ट्रिप झालेली तेव्हा माझे जेवून मला ना खूप त्रास झालेला, भरपूर म्हणजे भरपूर त्रास झाला. तर ह्यावेळी विचार केला की आता कुठेच जेवायचं नाही, हॉटेल भेटेला फक्त फ्रूट खायचा आणि जे घरातले दिलं आहे तेच फक्त खायचं. मग आता मी व्हिडिओ एडिटिंग सुद्धा करायला घेतली एडिट, आणि एक शॉर्ट व्हिडिओ होती ती आता 2 तास अगोदरच म्हणजे 3-3:30ला टाकणार आहे. हे बघा हे आता फायनली झालेली आहे.
तर भावानो, आपली ट्रिप स्टार्ट होते बरोबर भिवंडी.
हे बघा, हे बघा आता हे सगळं करायचं आहे मला. तर चला पहिला खाऊन घेऊया आणि मग एडिट करायला बसूया. एडिट पूर्ण झाली की मग आपण इथं निघूया. तोपर्यंत गाडीसुद्धा आराम करेल आणि मी सुद्धा आणि तुम्ही सुद्धा आराम करा. <laughs> चला तर मित्रांनो फायनली हे बघा आता निघायची तयारी झालेली आहे. आणि आता वाजले तुम्हाला माहिती आहे, हे बघा बरोबर 6:30 झालेत. आणि हे बघा आपण बसलो बरोबर व्हिडिओ एडिटिंग करायला. आता ही प्रोसेसला टाकलेली आहे व्हिडिओ, ते आता जस्ट अपलोड होईलच, कारण मी बरोबर 3:30ला व्हिडिओ एडिटिंगला बसलेलो, ते आता बरोबर वाटले 6:30, म्हणजे 3 तास कंपल्सरी माझे गेलेले आहेत असे पण. तर आपला तो जो प्रवास चालू आहे तो आता कंटिन्यू करूया, डायरेक्टला जाऊया. आता कवर करायचा आहे, कारण आता वाजले 6:30, त्याच्यामुळे झोप पण झालेली नाही. रात्रीसुद्धा आपण 3 तास झोपलेलो आणि आतासुद्धा आपण काय झोपलेलो नाही, फक्त व्हिडिओ एडिटिंग करत होतो. तर चला मग आपण या प्रवासाला सुरुवात करूया. आता हाय आपण बरोबर भारत पॅलेसच्या इथे, आपण चहा वगैरे पिऊया, डायरेक्ट निघूया. तर कपडे वगैरे घालले नाही तर पुढे 500 रुपये फाईन मारतील. <laughs> चला गाडीला सेल्फ मारूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
चला भाऊ, चला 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 चला. भावांनो, खूपच उशीर झालेला आहे, त्याच्यामुळे मी फटाफट गाडी काढली. आता काळोख सुद्धा झालाय. हे बघा दिसते, आता गाडी मला पळवायला लागणार, कारण भावांनो 3.5 तास मी एका जागेवरती होतो भारत पॅलेसला. तुम्हाला माहितीच आहे आपलं काम महत्वाचं आहे, कारण तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणं खूप गरजेचं आहे. कारण मी जे काय करतोय आणि किती काय मला खर्च लागतोय, काय जे सो अँड सो, पण ते तुमच्यापर्यंत मला पोहोचवावं लागतोय. तर त्या कामासाठी मला बरोबर 3.5 तास लागले आणि फायनली आता ती 8 वाजता व्हिडिओ पोस्ट होईल. त्याच्या अजूनसुद्धा मला जो अजून काय काम आहे त्याच्यामध्ये, तर चला जाऊया पुढे फटाफट फटाफट. भावानो, धारवाड आणि आता हुबळी क्रॉस, हे बघा हा आपण हुबळीच्या बायपासला आहे. आता आतमध्ये जायला ह्या सिटीमध्ये हुबळीच्या, आणि इथपर्यंत यासाठी आपल्या मला ना जाम म्हणजे जाम कसरत करायला लागली, कारण एवढा ट्रॅफिक होता ना, सिंगल रोड आणि या रोडचं काम चालू आहे, तर त्याच्यामुळे मला 40 किलोमीटरला 2.5 तास गेले. 40 किलोमीटरला विचार करा. तर इथं पाठीमागे प्रॉब्लेम, त्याच्यामध्ये पोलीस लोक तिथे मधी गाड्या वगैरे पासिंग करायसाठी काय करणार शेवटी. आता हुबळी क्रॉस करूया आणि जाऊया पुढे. आपल्याला आजच्या दिवसात आपल्याला कर्नाटकच्या राजधानीमध्ये म्हणजेच बँगलोरमध्ये आपल्याला एंट्री करायची आहे. भावांनो, रात्रीचा प्रवास आपला चालू आहे मुंबई ते चेन्नईचा, आणि त्या रात्रीच्या प्रवासामध्ये आपल्याला जर रात्र जागवायची आहे आणि आपल्याला भरपूर गाडी चालवायची आहे, तर त्यासाठी फक्त खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या आपल्याला कराव्या लागतात, फॉलोअप घ्याव्या लागतात. गाडी रात्री चालवायची असेल, पहिला म्हणजे तुम्हाला माहितीच आहे मी विमल वगैरे काय तंबाखू वगैरे काय खात नाही, ड्रिंक वगैरे सुद्धा आपण काय करत नाही. तर पहिली गोष्ट म्हणजे गाडीमध्ये चॉकलेट असली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे गाडीमध्ये चिविंगम पाहिजे. आपला जर तोंड चालत असेल ना तर झोपसुद्धा येत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे स्वतःच काहीतरी गाणी वगैरे बोला. ते प्रवास करताना ना कधीच सॅड राहायचं नाही, म्हणजे नर्वस नाही राहायचं नाही, खूप एन्जॉय करत राहायचा प्रवास. आणि त्याच्यामुळे कसं आहे, तो जो किलोमीटरचा जो अंतर आहे ना रात्रभर तो कटिंग होतो. माझा पण तेच चाललंय बघा, कसं आहे बाई, ते खायला वगैरे घेतलेलं आहे आणि भरपूर काय चॉकलेट आहे माझ्याकडे. तुम्ही जेव्हा जेव्हा निघतो तेव्हा मी 50 रुपयाची चॉकलेट घेऊन ठेवतो वेगवेगळ्या प्रकारची, कारण मला सवय आहे, कारण मी दुसरं काय खात नाही, तर त्याच्यामुळे त्या गोष्टीची मला सवय झालेली आहे. <laughs> आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आपल्या गाडीमध्ये AC नाही. जर AC असली असती तर तुम्हाला एक झोप उडवायची जी एक ट्रिक आहे, तर जे ब्लोअर आहेत ना ACचे, ते डायरेक्टली डोळ्यावरती घ्यायचे असतात. जेव्हा BMWवरती होतो तेव्हा मला सकाळची सुद्धा मला झोप यायची, तेव्हा मी जेव्हा मॅडम वगैरे सगळे म्हणजे ऑफिसला जायचे, त्यानंतर मग मी ब्लोअर आहेत ते डोळ्यावरती घ्यायचो, तेव्हा माझी कमीत कमी अर्धा ते 2 तास माझी झोप उडून जायची. रात्री झोपलेलो असून सुद्धा विचार करा. पण या अशा गोष्टी आहेत, तुमची रात्र व्यवस्थित तुम्ही गाडी चालवू शकता. चला आपण सुद्धा, आपल्याला भरपूर मोठा प्रवास आहे आपला, कारण अजून आताशी मला वाटतं आपण दावणगिरीला पण पोहोचणार आहे. अजून इथनं मला असं वाटतं अंदाजे की आपला 700 किलोमीटर ते 700 ते 800 किलोमीटरचा आपला प्रवास बाकी आहे. तरी तुम्हाला माहिती आहे आपण जेवलो नाही. चला पुढे जा, जेवूया वगैरे. चला.
भावानो, कंटिन्यू आपली रनिंग चालू आहे अजून सुद्धा. आता वाजले आता बरोबर 1 वाजलाय आणि आता बरोबर आपल्याला 1 वाजता परफेक्ट आपल्याला 28 तास झाले आपल्याला गाडी आपण चालू आहे. 28 तास कंटिन्यू आपली रनिंग चालू आहे, 28 तास. आणि त्याच्यामध्ये 28 तासमधले फक्त आपण 3 तास फक्त आपण आराम केलेला आहे. आणि आता पाठीमागे भारत पॅलेसला सुद्धा आपण आराम थोडासा म्हणजे रेस्ट घेतलेला, पण गाडी नव्हती चालू केली. पण आपण कंटिन्यू आपली रनिंग चालू आहे. पण सुद्धा माझी इच्छा नाही आहे की मी दमले, झोपायचं आहे वगैरे, असं काहीच वाटत नाही. आता बरोबर इथं मी आता मॅप टाकला, आपलं लोकेशन आहे तर तो आहे बरोबर 550 किलोमीटर आपला राहिलेला आहे. म्हणजे 800 किलोमीटर आपला कंप्लीट झालेला आहे. ते सुद्धा 28 तासात 800 किलोमीटर कंप्लीट. पण माझा मूड अजून फ्रेश आहे, अजून सुद्धा गाडी चालवायची इच्छा आहे, पण पोटात काही अन्न नाही ना, तर त्याच्यामुळे जरा भूक लागली असं वाटते. <laughs> आता जे काय होतं ते सुका खाऊ वगैरे ते सगळं संपलेलं आहे. फक्त बिस्किटचा पुडा आहे न्यूट्रोचॉईसचा, तो सुद्धा गाडीमध्ये आतमध्ये. तर चला जाऊया आता पुढे. आणि आता चित्रदुर्गावर आपण सगळं क्रॉस केलेलं आहे. शिराला वगैरे बघूया जरा काय भेटते खायला. चला मित्रांनो, आता काय बाबा कंट्रोल व्हायला पॉसिबल नाही, कारण आता अजिबात झोप कंट्रोल होत नाही. कारण एवढा वेळ कंट्रोल करून फायदा नाही. आता गप्प झोपूया, कारण झोप एवढी आली आहे ना, खूप म्हणजे खूप झोप आली आहे. एक वेळ जेवलो नाही तरी चालेल, पण झोप मात्र चांगली पाहिजे. हे बघा इथे आता एक चांगला धाबा भेटला, धाब्यावरती जाऊया. बघा राजन धाबा, चांगली झोप काढे. चला इथे चला. बघा मित्रांनो, बघा या ठिकाणी आपण गाडी लावली पार्किंगला. सगळ्या ठिकाणी बघा गाड्याच गाड्या ते बघा. इथे आपली गाडी आहे, पण आता हे बघा अंथरूण वगैरे फायनल टाकलेलं आहे. खूप म्हणजे खूप झोप येते. तुम्ही माझ्या बोलण्यास तुम्हाला असं वाटलंच असेल की एवढं दमलं आहे विजू, खूप म्हणजे खूप. गुड नाईट आणि बाय बाय.